Hello guys, welcome to Ashu's किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत पालकची पुरी. तर सर्वप्रथम ही खूप फ्रेश अशी पालक घेतलेली आहे आणि ही आपण स्वच्छ धुवून शिजत घालणार आहोत. एक ग्लास पाणी घालूया. पालकला आधीच मूळचंच पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाणी जास्त नाही घालायचं. एक ग्लास इथे पाणी घातलं आहे मी आणि ह्याला एक उकळी काढून घ्यायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, 10-15 लसूण पाकळ्या, हिरवी मिरची, आलं, धने 2 चमचे, बडीशेप 2 चमचे घेतलेले आहे, जिरं 1 चमचा, 1 चमचा दही आणि हे आता मिक्सरला फिरवून घेणार आहोत. ही आपली बारीक पेस्ट तयार आहे. आता हे आपण काढून घेऊया. ह्याच्यामध्ये धने आणि बडीशेप ही महत्त्वाची आहे, ती स्किप करू नका. ह्या पालकची पण पेस्ट करून घ्यायची आहे. हे गव्हाचं पीठ 4 वाटे घेतलेले आहे. ह्याच्यामध्ये 4 चमचे बेसन पीठ घालायचं, 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा तूप, चवीनुसार मीठ. एकदा मिक्स करून घेऊया सगळं. फिरवून घेतलेला मिक्सरला मसाला, ही पालक. आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे पालक शिजवून जे पाणी राहिलेलं आहे तेच मी ह्याच्यात लागेल तसं वापरणार आहे. जेवढं गरजेचं वाटेल तसं मी पाण्याचा वापर करते आहे. पीठ आपलं तयार आहे. आता ह्याला आता अर्ध्या तासासाठी आपण झाकून ठेवणार आहोत.
अर्धा तास झालेला आहे पिठाला. आता आपण एकदा तेल लावून थोडंसं याला मरतून घेऊ. ह्याच्या पण पुऱ्या करायच्या आहेत. पीठ लावायची काही गरज नाही आहे, थोडंसंच मी तेलाचं बोट घेतलेलं आहे आणि त्यावरच लाटते आहे. आपली ज्या पद्धतीची चपाती असते त्या पद्धतीची लाटायची. खूप पातळ नाही किंवा खूप जाड पण नाही ठेवायचे. अशा प्रकारचे मी या पुऱ्या करून घेते. तुम्ही पाहू शकता पुरीला कलरही खूप छान आलेला आहे आणि किती टम्म फुगलेली आहे पुरी. अशा प्रकारे पालकपुरी तयार आहे. तुम्हीही अशा प्रकारे करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. मी तुम्हाला आता एक मोडून दाखवते. किती छान मऊ आणि खुसखुशीत सुद्धा झालेले आहे.